नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. प्रथम आपल्या परिवारातील सर्वांचे मी नववर्षाच्या निमित्ताने अभिनंदन करते आणि खूप खूप शुभेच्छा पण देते. आज जानेवारी महिन्यातील तिसरा शनिवार, विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रवीण बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार गझलकारा बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी आज हे विशेष शेर सादर करते आहे. आजच्या शेराचं वैशिष्ट्य असं आहे की आज परिवारातील सर्व ॲडमिन लोकांचेच मी शेर निवडलेले आहेत. बघूया काय म्हणतात ते. पहिला शेर आहे आपले आदरणीय gajhalguru, सर्वांचे आदराचे स्थान pravinpujari सर यांची पहिला शेर यांचा मी निवडलेला आहे. शेर आहे अनल ज्वाला वृत्तातील. काय म्हणतात बघा. कोणासाठी थांबत नाही काळ कधीही, कोणासाठी थांबत नाही काळ कधीही, खोटे नाटे बोलत नाही भाळ कधीही. कोणासाठी थांबत नाही काळ कधीही, खोटे नाटे बोलत नाही भाळ कधीही. वाह आदरणीय गुरु, सुंदर शेर. <clears throat> दुसरा शेर आहे सर्वांचा लाडका तंत्रज्ञ, ग्राफिक्स तयार करणारा लाडका प्रणव बनसोडे याचा शेर आहे. शेर आहे आनंदकंद वृत्तातील. तो काय म्हणतो बघूया. आलाप तान ठेका भिडला तना मनाला, आलाप तान ठेका भिडला तना मनाला, त्याच्यामुळेच पिके आनंदपूर्ण जगतो, त्याच्यामुळेच पिके आनंदपूर्ण जगतो. खरोखरच जीवनामध्ये एखादी कला, त्यातल्या त्यात पुन्हा विशेषतः संगीताची, मग काय विचारायचं. कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आले, त्याला पार करण्याचं सामर्थ्य या संगीतामध्ये आहे. आणि प्रणवने सूर ताल याच्या माध्यमातून आपला आनंद व्यक्त केलेला आहे. खूप सुंदर प्रणव.
तिसरा शेर आहे सौ आसावरीताई जाधव. हाही शेर आहे आनंद कंद वृत्तातील. त्या काय म्हणतात बघूया. <clears throat> साऱ्या कटू स्मृतींना हृदयात ठेवते मी, साऱ्या कटू स्मृतींना हृदयात ठेवते मी, उसने हसू मुखावर जोशात आणते मी, उसने हसू मुखावर जोशात आणते मी. वा, अगदी जीवनातील एक सत्य बाजू आपण मांडलेली आहे. आपलं जीवनच हे रंगमंच आहे आणि त्या रंगमंचावर प्रत्येकाला भूमिका सादर करावी लागते आणि ती भूमिका वेगवेगळ्या प्रकारची प्रत्येकाला वाट्याला येत असते. तर अशी ती भूमिका आल्यानंतर भले ती दुःखाची असेल, कशाची असेल, पण ती आनंदानं साजरी करणं, समोरच्याला सुखी ठेवणं, समोरच्याला समाधान मिळवून देणं, यातच खरं जीवनाचं, त्या नाट्याभिनयाचं श्रेष्ठत्व आपल्याला जाणवतं. ते श्रेष्ठत्व आजच्या या गझलकारा आसावरीताई जाधव यांच्या शेरातून आपल्याला जाणवलं आहे. तिसरा शेर आहे सर्वांना मार्गदर्शन करणाऱ्या ज्येष्ठ भगिनी म्हणजे नंदिनीताई काळे यांचा. वृत्त आहे राधा. त्या काय म्हणतायत बघूया. ठेव सांभाळून आता या जिभेला तू, ठेव सांभाळून आता या जिभेला तू, तीच करते फार मोठा घातकी हल्ला. ठेव सांभाळून आता या जिभेला तू, तीच करते फार मोठा घातकी हल्ला. वा, अगदी नियंत्रण कसं ठेवायचं रसनेवर याचा तुम्ही पाठच जणू दिलेला आहे. आणि असं म्हणतात ना, वाणी जिंकी तो जग जिंकी. तर सर्वांशी गुणेगोविंदानं नांदायचं असेल तर तिथं आपली जीभ अत्यंत गोड हवी आहे. हा सल्ला अत्यंत उपयुक्त असा या आजच्या शेरामधून आपल्याला जाणवला आहे. खूप खूप धन्यवाद नंदिनीताई. आणि पाचवा शेर आहे ॲडमिन शोभाताई वागळे यांचा. ते वृत्त आहे आनंद कंद. ऐका. आहे कठीण इकडे देशातली अवस्था, आहे कठीण इकडे, आहे कठीण इकडे देशातली अवस्था, पैसाच भाव खाई नात्यातली अवस्था. सत्यस्वरूप कटू पण सत्यस्वरूप आजच्या या शेरामध्ये आपल्याला ऐकायला मिळते. बघूया. आहे कठीण इकडे देशातली अवस्था, पैसाच भाव खाई नात्यातली अवस्था.
आज पैशा वाचून सगळं अडतं माहीत आहे, पण पैसाचाच सर्वांचं सर्वस्व बनलेलं आहे. पण ते अगदी चुकीचं आहे. असं असलं तरी पैशालाच किंमत देणारी माणसं आज जिकडे तिकडे आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामुळे मग समाजकारण असो, राजकारण असो किंवा नात्यातले संबंध असो, या पैशामुळे सगळे बिघडतात. ही खंत आजच्या या शेरात शोभाताईंनी व्यक्त केलेली आहे. तेव्हा मंडळींनो, माझ्या मनाला जे शेर भावले, आवडले, जानेवारीच्या पहिल्या वर्षात या ॲडमिनचा मी आदर करते, त्यांना मान देते आणि त्यामुळे त्यांचे शेर आज मी निवडलेले आहेत. धन्यवाद.